नमस्कार मित्रांनो, शोध बातमीचा ध्यास सत्याचा, Yuva Avaj live news मध्ये आपले स्वागत. आज तेवीस जून दोन हजार पंचवीस शाळेचा पहिला दिवस. कुणी पहिल्यांदाच या नवीन विश्वात आज प्रवेश करेल, तर कुणी मोठ्या सुट्टीनंतर आज पुन्हा शाळेत. अशाच पहिल्यांदा शाळेत जाणाऱ्या काही चिमुकल्यांच्या स्वागत करून शिक्षणाचा संदेश घराघरापर्यंत पोहोचवण्याकरिता गावात फेरीच्या माध्यमातून संदेश देण्यात आले. प्राथमिक शाळेतील पहिला दिवस हा प्रत्येक पालक आणि मुलासाठी खूप खास असतो, कारण ही फक्त शिक्षणाचीच नाही तर त्यांच्या आयुष्यातील एक नव्या आणि रोमांचक अध्यायाची देखील सुरुवात असते. पहिल्या दिवशी शाळेत जाताना अनेक मुलांना भीती वाटते आणि ते रडतात. त्यामुळे या दिवसासाठी योग्य आणि समजूतदारपणे तयारी करण्यात आली होती. शाळेचा पहिला दिवस निमित्ताने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान विद्यार्थ्यांचा गौरव करण्याच्या उद्देशाने व त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तामेश्वर पंधरे, पत्रकार, Yuva Avaj News हे होते. कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून रोशन लिल्लारे, सहाय्यक कृषी अधिकारी, बिसेन सर, सहाय्यक कृषी अधिकारी, शशिकुमार लांजेवार, उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती भिजेपार, गजेंद्र देसाई, प्रमोद बोपचे, नालंदा राऊत मुख्याध्यापिका, श्रुती सोलंकी सहाय्यक शिक्षक, पालकवृंद व शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात तीस विद्यार्थ्यांचा सत्कार एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस देऊन करण्यात आला. मित्रांनो, गावाकडील ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, Yuva Avaj live news.